जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सनातन. बंधू आणि भगिनींनो, काल आपण जो व्हिडिओ बघितला, सोन्याचा इतिहास, सोने कसे पृथ्वीवर आले, सोने मानवी जीवनासाठी आवश्यक का आहे, सोन्यामध्ये कोणकोणते गुण आहेत आणि सोने मानवी जीवनाबरोबर देवी देवता ज्या हिंदू सनातन धर्मामध्ये मान्यता आहेत, अशा देवी देवतांच्या अलंकारा कारासाठी, त्यांना सुशोभित करण्यासाठी या सोन्याचा आणि चांदीचा उपयोग होतो, असे आपण मागील व्हिडिओमध्ये बघितले. आणि <clears throat> मानवाची श्रीमंती, त्या मानवाचे वैभव हे सोन्याच्या वापरावरून कळते की हा किती श्रीमंत आहे वगैरे वगैरे. आता मी काल हा इतिहास का सांगितला, त्याच्या मागचा उद्देश काय, तर येणाऱ्या चौदा जानेवारीपासून सोने आणि चांदीमध्ये भरमसाठ अशी वाढ होणार आहे. भरमसाठ म्हणजे दीड लाखाच्या पुढे सोने जाईल, त्याहीपेक्षा जाऊ शकते. आणि चांदी आजच्या घडीला दोन हजार रुपये तोळा अशी आहे. ती चांदी हो ना हो तीन हजार चार हजार तोळा अशी जाऊ शकते. आता मी सांगतोय म्हणून हा माझा मुद्दा नाही आहे. जागतिक बाजारपेठेचा आणि जागतिक परिस्थिती, इराण, इराक या ठिकाणची परिस्थिती, त्यानंतर इस्रायल, त्यानंतर थायलंड, त्याच्यानंतर रशिया, युक्रेन यांच्यामधले वाद, अशा अनेक गोष्टी त्याला कारणीभूत आहेत. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जागतिक लेवलला डॉलरची किंमत खाली चाललेली आहे. जरी रुपयाच्या वरती डॉलर असलं तर हरकत नाही, परंतु जागतिक लेवलला अमेरिकेच्या डॉलरची किंमत घसरत गेलेली आहे, शेअर बाजार घसरत गेलेला आहे आणि त्यामुळे सोन्याला भाव आलेला आहे. आणि येत्या चौदा जानेवारीनंतर सोने हे किमान दीड लाख रुपये तोळा किंवा त्याहीपेक्षा जास्त होऊ शकते. आता ते किती होईल ते मी नाही सांगू शकत, पण जर समजा आपल्याला सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट खरेदी करायची असेल सोने आणि चांदीमध्ये, तर सध्या संधी आहे. कारण चौदा जानेवारीनंतर खूप मोठा तो तफावत निर्माण होणार आहे. गेल्या अठरा महिन्याचा इतिहास पाहता जवळपास पंच्याण्णव ते शंभर टक्के वाढ सोन्यामध्ये झालेली. मागील इतिहास बघा तुम्ही, अठरा महिन्यामध्ये जागतिक लेवलला सर्वात मोठी भाववाढ मागच्या अठरा महिन्यामध्ये झालेली आहे. आणि आता तशीच भाववाढ पुढे होणार आहे जानेवारीनंतर. मग त्याच्यामध्ये काय काय वाढणार आहे तुम्हाला सांगतो. चांदी वाढणार आहे, कापसाला भाव येणार आहे, त्याच्यानंतर ज्या पांढऱ्या वस्तू आहेत किंवा ज्या पिवळ्या वस्तू आहेत, हळद महाग होणार आहे, म्हणजे नैसर्गिकरित्या. मग याच्या ही जी तफावत निर्माण झालेली, आपल्याकडे जर पैसा असेल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्ही ज्यावेळेस सोने किंवा चांदी खरेदी कराल त्यावेळेस पक्के बिल घ्या. पक्के बिल जर नाही घेतले तर तुम्ही अडचणीत येऊ शकता. त्यावर आधार कार्ड टाकायला लावा. आधार कार्डची भविष्यात सोन्याला आधार कार्ड लिंक होणार आहे. आणि आजचा व्हिडिओ हा विश्वम ज्वेलर्सच्या वतीने मी या ठिकाणी प्रस्तुत करण्यात येत आहे आणि त्या अंतर्गत ही माहिती मी तंतोतंत तुम्हाला म्हणजे माझ्या परीने नाही सांगत आहे, बाजारपेठेचा अभ्यास करून मी तुम्हाला सांगतोय की आधार कार्ड सोन्याला लिंक होणार आहे आणि त्यासाठी प्रत्येक वेळेस सोन्या चांदीला आधार कार्ड लिंक झाल्याशिवाय ते सोनं तुमचं आहे किंवा नाही भविष्यात याची पडताळणी होणार आहे. आज सोन्याला जरी भाव येत असला किंवा चांदीला जरी भाव येत असला तरी ह्या दोन्ही वस्तू तुमच्या आहेत की नाही. आणि एका माणसाला, मी आहे समजा, मला शासनाच्या नियमाप्रमाणे शंभर ग्राम सोने आणि शंभर ग्राम चांदी वापरण्याचा अधिकार मिळणार आहे.
पूर्वीचं सरकार तर अख्खं लुटून देणार होतं, पण ह्या सरकारने नियम लागू करणार आहे. ते सरकार अख्खं लुटायच्या मागं होतं, पण त्यातून आपण वाचलो, आपलं तकदीर समजा. तरी हे नियम प्रत्येक माणसाला लागू होणार आहे. आणि जागतिक लेवलला सोने हा धातू आणि चांदी हा धातू फार मोठ्या म्हणजे बाजारपेठेमध्ये त्याचं मूल्य फार मोठं झालेलं आहे. सोन्याचं आणि चांदीचं अस्तित्व फार मोठ्या प्रमाणात बदललेलं आहे, जेणेकरून भविष्यामध्ये सोने आणि चांदी मिळणे मुश्किल होईल. आता जागतिक लेवलला एलन मस्क सारखे जे संशोधक म्हणता येईल किंवा श्रीमंत लोक म्हणता येईल, हे भविष्यामध्ये परग्रहावरून सोने आणण्याच्या तयारीत आहेत. जसे मंगळ ग्रह असेल, शुक्र ग्रह असेल, ज्या ग्रहावर सोने अवेलेबल आहे त्या ठिकाणाहून सोने आणण्याच्या तयारीमध्ये आहेत. तरी सोन्याचा भाव कमी होणार नाही. आणि आज जेवढा जगामध्ये साठा आहे, काय जगामध्ये जेवढा माणसाकडे किंवा बँकेमध्ये साठा आहे तेवढा साठा गेल्या दोन हजार वर्षामध्ये काय झालेलं आहे, दोन हजार वर्षामध्ये भारतामधून आणि भारतासारख्या अनेक देशातून मुघल सत्ता, तुर्की सत्ता यांनी आक्रमण करून जेवढे सोने भारतातून बाहेर नेले किंवा आज जेवढे सोने जागतिक लेवलला प्रत्येक माणसाकडे आहे तेवढ्या किमतीचे सोने समुद्रामध्ये अस्तित्वामध्ये आहे. मग ते लुटून नेताना जहाजेसुद्धा काही ठिकाणी बुडालीत. सोन्याचे आडमाप असे किमती सोन्याचे जड जवाहरे त्या ठिकाणी डुबलेले जहाजं त्यांच्यामध्ये तो खजिना जशाला तसाच आहे. आणि दुसरी गोष्ट, वाहून आलेले जे पाण्यासह आलेलं जे सोनं वगैरे आहे, चांदी आहे, ते सर्वच्या सर्व समुद्रामध्ये समाविष्ट झालेलं आहे. त्या सोन्याचा शोध घेण्यासाठी जर प्रयत्न केला तर हजारो टन सोनं समुद्राच्या माध्यमातून मिळेल. परंतु ज्या ठिकाणी सूर्य जाऊ शकत नाही अशा ठिकाणी सुद्धा सोन्याचे मोठमोठे भांडार आहेत, ते शोधणे फार कठीण आहे.
आणि प्रत्येक देश वेगवेगळ्या परीनं सोन्याचा शोध घेण्यासाठी प्रयत्न करत आहेत आणि या शो सोन्याचा शोध मग समुद्रामधून कसं काढायचं आहे, परग्रह परग्रहावरून कसं आणायचं आहे, यासाठी अनेक प्रयत्न चालू आहेत. आणि तशामध्येच जागतिक लेवलला महासत्ता कोण होईल यासाठी स्पर्धा सुरू आहेत. त्याच्यामध्ये अमेरिका, चीन, भारत, जर्मनी असे अनेक देश त्याच्यामध्ये मैदानामध्ये उतरलेले आहेत. रशिया, युक्रेन, त्याच्यानंतर उत्तर कोरिया, दक्षिण कोरिया असे अनेक देश या स्पर्धेमध्ये उतरलेले आहेत. प्रत्येकाला वाटतं की आपण महासत्ता व्हावं आणि या महासत्तेच्या राड्यामध्ये भविष्यात तिसऱ्या महायुद्धाला बहुतेक चौदा जानेवारीनंतरच सुरुवात होण्याची शक्यता बऱ्याचशा भविष्यकारांनी वर्तवलेली आहे. काही इतिहासकारांचं म्हणणंसुद्धा आहे की व आतापर्यंतचा अभ्यासानुसार चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस नंतरचा कालावधी युद्धासाठी पोषक असा आहे. भविष्यात युद्ध होण्याची शक्यता आहे. आणि मी आत्ताच सांगितल्याप्रमाणे सोने आपापल्या परीने सांभाळण्याची जबाबदारी प्रत्येकाची आहे. आता तुम्ही म्हणाल ते कसं सांभाळायचं आहे ते तुमच्या परीने. एका स्त्रीला फक्त अर्धा किलो सोने वापरण्याचा अधिकार मिळणार आहे आणि अविवाहित असलेल्या मुलीला दोनशे ते अडीचशे ग्राम सोने वापरण्याचा अधिकार प्राप्त होणार आहे. प्रत्येकाच्या आधारला सोने हे संलग्न करण्यात येणार आहे, जॉईंट करण्यात येणार आहे. ज्याप्रमाणे आपण आधार सिम कार्डला अटॅच केलेलं आहे किंवा पॅन कार्डला लिंक केलेलं आहे, त्याप्रमाणे सोन्यालासुद्धा आधार कार्ड लिंक करण्यात येणार आहे. तुमच्या प्रत्येक वस्तूच्या बिलावर तुमचा आधार क्रमांक असणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट अशी की तुम्ही जर म्हणाल की बाबा हे माझ्या वडील उपार्जित सोनं आहे वगैरे, तर त्याच्यात तुम्हाला पावत्या दाखवावं लागतील, बिल दाखवावं लागणार आहे की तुम्ही ते जुनं सोनं देऊन नवीन सोनं बनवून घेतलं, त्याचे मेकिंगचे चार्जेस जे असते त्याचं बिल तुम्हाला दाखवावं लागणार आहे की तुम्ही ती नवीन वस्तू बनवून घेतली. पूर्वीच्या वडील उपार्जित सोनं जे काही होतं ते आम्ही मोडून त्याच्या बदले ह्या वस्तू बनवून घेतल्या, असे नवीन नियम लागू होणार आहेत. आणि हा व्हिडिओ प्रत्येक तळागाळातल्या माणसापर्यंत जायलाच पाहिजे, कोणाचाही नुकसान होणार नाही या दृष्टीनं हा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि होईल तिथपर्यंत प्रत्येकाच्या तळागाळातल्या माणसापर्यंत हा व्हिडिओ जाणं फार गरजेचं आहे. कारण प्रत्येकाने कष्ट करून घाम गाळून किमती सोनं खरेदी केलेलं आहे. आणि म्हणूनच म्हणतो बंधू आणि भगिनींनो, या व्हिडिओला जो खेड्यापाड्यातला असेल किंवा तांड्यावरला असेल, वाडीतला असेल, अशा तळागाळातल्या प्रत्येक माणसापर्यंत हा व्हिडिओ जाणे गरजेचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. आणि मी मागे बऱ्याचशा व्हिडिओमध्ये शासनाला माननीय मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस असतील, त्याच्यानंतर पंतप्रधान असतील, यांना बऱ्याचशा मागच्या व्हिडिओमध्ये मी विनवणी केली की भविष्यामध्ये मागील इतिहासाची पुनरावृत्ती होऊ नये आणि महागाई कमी करण्याच्या दृष्टीने सोने असेल किंवा इतर जीवनावश्यक गोष्टी ज्या काही असतील त्या स्वस्त करण्याच्या दृष्टीने किंवा जी नोकर भरती आहे, नवीन तरुण पिढी आज बेकार अवस्थेमध्ये फिरत आहे, असे पर्यायी मार्ग आज फार प्रमाणात वाढत आहेत, तर त्या पर्यायी मार्ग काहीतरी निघायला पाहिजे. असे पर्यायी मार्ग मी माझ्याकडे आहेत, जेणेकरून बेकारी कमी होऊ शकते किंवा इतिहासाची पुनरावृत्ती जी आहे, मी मागे दोनदा तीनदा सांगितलं मागच्या व्हिडिओमध्ये की परकीय सत्ता ही परत एक वेळेस भारतावर चालून येऊ नये या दृष्टीने जी भारतामधली प्रार्थना स्थळं आहेत त्या प्रा पा प्रार्थना स्थळामधील सोने किमती सोने चांदी हा जो खजिना आहे हा मृत स्वरूपामध्ये त्या ठिकाणी पडलेला आहे. त्याचा उपयोग देशासाठी आवश्यकरित्या करण्यात यावा. कारण आतापर्यंतचा इतिहास काय आहे की प्रत्येक वेळेस परकीयांनी येऊन मंदिरावर हल्ले केले, मंदिराची लूट केली आणि ती संपत्ती त्यांनी त्यांच्या देशामध्ये नेली. परंतु माझे हे म्हणणे आहे की हा जो संपत्तीचा साठा आहे, सोने चांदी जड जवारी, ते प्रत्येक जे काही धार्मिक स्थळं असतील देशातील, तो जनतेचा हक्काचा असा मालमत्ता आहे आणि ती जर सर्व सामान्य जनतेपर्यंत पोहोचवली तर त्याच्यामध्ये वाईट असं काहीच होणार नाही, कारण ती जनतेची मालमत्ता आहे. भविष्यामध्ये परकीयांनी येऊन ती मालमत्ता मागच्या हजारो वर्षापूर्वीच्या इतिहासामध्ये जसं मोहम्मद गझनी, मोहम्मद तुगलक, त्याच्यानंतर बख्तियार खिलजी अशा लोकांनी जी लूट केली होती त्या लुटीची पुनरावृत्ती होऊ नये. जसे मुघल काळामध्ये औरंगजेबाने लूट केली किंवा अकबर बादशहाने लूट केली, असे जे काही प्रकार पूर्वीच्या काळामध्ये झाले, मंदिर तोडफोड झाली, ती पुनरावृत्ती होऊ नये. किंवा इंग्रजांनी जी लूट केली, पोर्तुगीजांनी जी लूट केली सोळाव्या सतराव्या शतकामध्ये, त्याची पुनरावृत्ती होऊ नये या दृष्टीने माझी ही कल्पना आहे. आता तो कितपर्यंत आपण निर्णय घ्यायला पाहिजे हा शासनाने ठरवायला पाहिजे आणि हा खजिना सर्वसामान्याच्या आवाक्यामध्ये जर आला तर महागाई कमी होऊ शकते, सोन्याचे भाव कमी होऊ शकतात, तेल, तूप, धान्य यामध्येही बऱ्याचशा प्रमाणामध्ये स्वस्त स्वस्त येऊ शकते, त्याचे भाव कमी होऊ शकतात आणि सर्वसामान्याला त्याचा उपयोग होऊ शकतो. किंवा जागतिक लेवलला किंवा आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय लेवलला जसे मोठमोठाले दवाखाने असतील, उड्डाणपूल असतील, शाळा असतील, गुरुकुल पद्धत असेल, या सर्वच्या सर्व पुनर्वैभव ज्याप्रमाणे नालंदा विश्वविद्यालय स्थापन करण्यात आले तसे अनेक विश्वविद्यालय भारतामध्ये परत एकदा स्थापन करण्यात यावी, जेणेकरून आणि हा जो शिक्षणाचा बाजार वगैरे सुरू झालेला आहे, शिक्षणाचं जे बाजारीकरण झालेलं आहे त्यालाही थांबवण्यात यावं. आज साधं डी एड वगैरे जरी करायचं म्हटलं तर लाखो रुपये फी त्या ठिकाणी घेतली जाते. हजारो डी एड बी एडचे विद्यार्थी रस्त्यावरती फिरत आहेत. डिग्र्या घेऊन काहीजणं मोंढ्यामध्ये हमाली करत आहेत, काही एम आय डी सीमध्ये काम करत आहेत. ही बेकारी कमी करण्याच्या दृष्टीने अनेक मार्ग आज आहेत, परंतु शासन त्याकडे पाहिजे तेवढं लक्ष द्यायला तयार नाही आहे असं माझं तरी मत आहे. कारण त्यामध्ये पर्यायी व्यवस्था आहे ना, आणि ती जर केली तर शंभर टक्के महागाई पण कमी होऊ शकते, किमान पन्नास टक्के बेकारी कमी होऊ शकते. पन्नास टक्के बेकारी जर कमी जर झाली तर अनेक तरुण उद्योगधंद्याला लागतील, नोकऱ्याला लागतील. आणि जी खाजगीकरणाची पद्धत आहे याला थोडा आवर घ्यायला पाहिजे. ठीक आहे, खाजगीकरणाने विकास होतो, सगळ्या गोष्टी आहेत, पण त्याच्यामध्ये सर्वसामान्य जनतेची लूटसुद्धा होते. आता एम एस सी बीचेच बिल पहा, कुठल्या कुठे काहीच्या काही रेट चालू आहेत त्यांचे. फलाना कर, बिस्ताना कर, अमुक कर, तमुक कर, इंधन भार, तमुक भार. एवढंच नाही, त्या एम एस सी बीच्या ऑफिसपासून ते बिल वाटपपर्यंत त्या माणसाने जो बिल वाटप केलं आहे त्याचेसुद्धा चार्जेस आहे, वाहन चार्ज. अहो ते एवढं नसतं ना, म्हणजे कुठंतरी आळा बसायला पाहिजे, महागाई ही ही संपायला पाहिजे. आता मग सोन्याचे एवढे भाव झाले, सर्वसामान्य आता त्याच्यामध्ये नियमाच्या चौकटीमध्ये येणार, सोनं आधारला लिंक होणार, एका माणसाकडं किती सोनं आहे त्याच्या पावत्या वगैरे या सगळ्या गोष्टी अशा म्हणजे चौकटीमध्ये माणूस त्या बंधनामध्ये राहणार. तर मग माझं म्हणणं आहे की ही जी प्रत्येक वेळेस पुनरावृत्ती होते इतिहासाची, ही थांबवू नये. सध्या आंध्रा, कर्नाटक, दक्षिणात्य भागामध्ये बऱ्याचशा ठिकाणी त्या धार्मिक प्रार्थना स्थळाचे, हिंदू संस्कृतीमधल्या मंदिराची संपत्ती इतर कार्यासाठी वापरल्या जाते किंवा त्याचा गैरवापर केला जातो, असे काही जे प्रकार आहेत. किंवा आतापर्यंत हिंदूच्याच मंदिराचा पैसा त्याच्यावर नियंत्रण आहे, मग बाकीचे प्रार्थना स्थळावर का नाही? अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत आणि शासनाने त्या दृष्टीने पावले उचलायला पाहिजे. मी म्हणतोय अशातला भाग नाही, हा मागील गेल्या पंच्याहत्तर वर्षाचा इतिहास आहे. त्या ठिकाणी हिंदूच्या मंदिरावर नियंत्रण आहे, बाकीचे प्रार्थना स्थळ का नियंत्रणामध्ये नाही? त्या ठिकाणचा पैसा का सरकार ताब्यात घेत नाही? आणि हा सर्वच्या सर्व पैसा, दागिने, सोने, नाणे, चांदी, जड जवाहीर हे सर्वसामान्य जनतेच्या उपयोगात आले पाहिजे, जेणेकरून भविष्यामध्ये लूट होणार नाही. अरबस्थानातून आलेले पूर्वीच्या काळातल्या लोकांना उंट, हत्ती, घोडे, शेवटी खच्चरसुद्धा कमी पडले होते. म्हणजे एवढी त्यांनी लूट केली तरी त्यांचं समाधान झालं नाही. प्रत्येकाने प्रत्येक वेळेस लूट केली. आणि त्याच पद्धतीचं माझं म्हणणं आहे की भविष्यात हा इतिहासाचा पुनर्वापर कुठल्या परकीय शत्रूने करायला नाही पाहिजे. त्या दृष्टीनं हा सर्वच्या सर्व पैसा जनतेच्या मालकीचा आहे, जनतेच्या उपयोगासाठी त्याचा वापर करण्यात यायला पाहिजे. आणि जसे आज एखादा समजा M B B S doctor वगैरे व्हायचं आहे तर त्यासाठी पाहिजे तेवढे पैसे पालकाकडून घेतले जातात. त्याचा त्या विद्यार्थ्याला डॉक्टर बनवण्यासाठी त्या पालकाला पूर्ण आयुष्याचा पैसा त्या ठिकाणी लावावा लागतो एका मुलासाठी. जर समजा दोन मुलं असतील, त्यांना डॉक्टर व्हायचं असेल तर त्यांना किती अवघड परिस्थितीतून जावं जावं लागेल. आणि अशा अनेक समस्या, अनेक गोष्टी आहेत. पूर्वीच्या काळामध्ये बुद्धिमत्तेवर आणि चांगुलपणावर शिक्षण होतं. आज पैशाचा त्या शिक्षणाचा बाजार झालेला आहे. काही जरी शिक्षण घ्यायचं झालं तर पैसा लागतो, पैशाशिवाय गोष्टच होत नाही. तरी शासनाने या गोष्टीलासुद्धा आवर घालायला पाहिजे, असं सर्व पालकाच्या वतीने माझं एक शासनाकडे विनंती आहे की सर्वांच्या वतीने हा निर्णय शासनाने विचारपूर्वक घ्यावा. प्रत्येका गोष्टीला जर तुम्ही नियम लावतायत तर अशा काही गोष्टी आहेत ज्यांना नियम लावणे गरजेचे आहे. चाणक्य म्हणतायत की करप्रणाली जेवढी कमी असेल तेवढं राष्ट्र विकसित होतं. पूर्वीच्या काळामध्ये आचार्य चाणक्य यांच्या म्हणजे चंद्रगुप्त मौर्य यांच्या राज्यामध्ये आचार्य चाणक्याच्या अर्थशास्त्राचा वापर करून करप्रणाली वापरल्या गेलेली आहे. त्याचप्रमाणे सोळाव्या शतकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनीसुद्धा याच पद्धतीने करप्रणाली वापरली. सर्वसामान्याला म या करप्रणालीच्या जाचातून मुक्त केलेलं होतं आणि ते फक्त व्यापाऱ्याकडूनच कर घ्यायचे, जे बाहेरून आलेले व्यापारी होते त्यांच्याकडून. आणि त्याच पद्धतीचं माझं मत आहे की शासनाने असे काही निर्णय घ्यायला पाहिजे, जसे की मागच्या दोन व्हिडिओमध्ये मी शासनाला सांगितलं होतं की G S T, income tax, sale tax हे जे आहेत यामध्ये कमतरता करण्यात यावी आणि नवीन आचार्य चाणक्य किंवा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पद्धतीची करप्रणाली अवलंबिण्यात यावी देशामध्ये, जेणेकरून सर्वसामान्य माणूस सुखी आणि समृद्ध होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.